नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवर आपण विविध स्पर्धा परीक्षेसंबंधीचे लेटेस्ट अपडेट्स घेतच असतो. त्याचबरोबर शिक्षक भरती संदर्भातील तुमच्या अडचणींचं निराकरण करण्याचा प्रयत्नसुद्धा करीत असतो. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पवित्र पोर्टलवर ज्या जाहिराती प्रसिद्ध होत आहेत त्या जाहिराती पाहण्याकरिता कशा पद्धतीने तुम्ही PDF file download कराल याविषयीची विस्तृत माहितीही मिळणार आहे, जेणेकरून आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना स्वतः PDF file download करून घेता येईल आणि त्या अनुषंगाने स्वतःसुद्धा अभ्यास करता येईल आणि जेणेकरून पूर्ण माहिती ही विस्तृत स्वरूपात हे पाहू शकतील. त्यामुळे तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला गुगल सर्चवर जायचं आहे आणि यावर तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे स्टाफ पोर्टल जे आपलं इज्युस्टाफ पोर्टल आहे ते सर्च करायचं आहे, किंवा तुम्ही पवित्र पोर्टल असं सर्च केलं तरीसुद्धा तुम्हाला ते दिसून येतं. इज्युस्टाफ पोर्टल तुम्ही सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला ही वेबसाईट चालू दिसते. तुम्ही इथे पाहू शकता edustaff.maharashtra.government.in हे तुम्ही टाकल्यानंतर तुम्हाला स्कूल एज्युकेशन अँड स्पोर्ट्स डिपार्टमेंटची ही जाहिरात ही वेबसाईट ओपन झालेली दिसते. ही ओपन झाल्यानंतर तुम्हाला त्यामधील पवित्रचा जो टॅब आहे ते 3 नंबरचा पाहू शकतात तुम्ही, तो प्लसवाला, तो पवित्रचा टॅब तुम्हाला ओपन करायचा आहे. पवित्रचा टॅब ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे वेगवेगळ्या सूचना या दिसणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता उमेदवारांसाठी महत्त्वाच्या सूचना इथे दिलेल्या आहेत. पवित्र प्रणालीमध्ये ज्या उमेदवाराचे प्रोफाईल ड्राफ्ट कॉपीमध्ये आहेत, प्रवर्ग बदल करायचा आहे, नॉन क्रिमिनलची माहिती अद्ययावत करायची आहे, अर्ज स्वप्रमाणित झाला नाही, अर्जाची प्रिंट मिळाली नाही अथवा अन्य कारणाने काही बदल करायचे आहे वगैरे या गोष्टी तुम्हाला इथे पाहायला मिळतील, जेणेकरून तुम्हाला या माहितीचा आधारे लाभ हा घेता येतो. त्यानंतर तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे तुमचा इथे वेबसाईटवर या PDF फॉर्मॅटमध्ये या सगळ्या ज्या जाहिराती आहेत त्या अवेलेबल करून दिलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता इथे स्क्रीनवर जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका यांच्या सर्व जाहिराती पाहण्यासाठीची उपलब्ध. यामध्ये दोन प्रकारामध्ये तुम्हाला जाहिराती दिसतात. एकमध्ये जिल्हा परिषद, नगरपालिका आणि महानगरपालिका यामध्ये सगळं पहा, इथे तुम्ही पाहू शकता दोन टॅब आहेत मॅनेजमेंट टिप्स टाईप्सनुसार, आणि दुसरा टॅब आहे महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि महानगरपालिका यामध्ये. तर यामध्ये तुम्ही डाउनलोड करून सगळ्या जिल्हा परिषदेची जाहिराती एकत्रितरित्या पाहू शकता आणि त्यानंतर दुसऱ्या टॅबमध्ये महानगरपालिका डाउनलोड करून महानगरपालिकेच्या सगळ्या माहिती हे एकत्रितरित्या पाहू शकता. त्याचबरोबर यामध्ये खाजगी व्यवस्थापनाच्या अनुदानित संस्थांच्या जाहिराती म्हणजे काही संस्थांच्या जाहिराती आलेल्या आहेत आणि अजून काही संस्थांच्या जाहिराती ह्या अपलोड होणार आहेत. त्यामुळे तुम्हाला या रेग्युलरली पाहत जायचं आहे की काही संस्थांच्या एक्स्ट्रा अजून जाहिराती येणार असून येत्या म्हणजे आचारसंहितेच्या अगोदरपर्यंत त्यांना जास्तीत जास्त जाहिराती ज्या त्यांच्या येणार आहेत त्या अपलोड केल्या जाणार आहेत, तर ते तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे तुम्हाला इथे डाउनलोड करायचं आहे आणि तुम्हाला PDF viewer या यामधूनच ह्या सगळ्या फाईल्स ह्या ओपन करायच्यात, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थितरित्या PDF ह्या दिसतील. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे या सगळ्या PDF तुम्हाला डाउनलोड करून घेता येतात आणि त्यानंतर 11 मार्चच्या नंतर तुम्हाला कालावधी दिला जाणार आहे पसंतीक्रम देण्याकरिता. त्याकरिता तुम्ही अजून अभ्यास करू शकता. यासाठी शासनाची माहिती पुस्तिकासुद्धा येणार आहे, ती 9 ते 10च्या दरम्यान येऊन जाईल, 9 ते 10 मार्चच्या दरम्यान. त्याबद्दलची सुद्धा आपण अधिक माहिती घेणार आहोत. त्यामुळे तुमच्या अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.